नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझी शाळा माझा मळा, फुलवी शेतकऱ्याचा मळा, शाळा एके शाळा, शाळा एके शाळा या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज एक अतिशय उपयोगी असा व्हिडिओ आपणासमोर मी सादर करत आहे. पहा, बऱ्याच ठिकाणी किंवा अनेक वेळा शास्त्रज्ञ सांगतात की शेतकऱ्यांनी जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी गांडूळ खत वापरावं. गांडूळ खताला शासकीय अनुदान सुद्धा मिळत असतं, मात्र गांडूळ खत निर्मिती करणं सगळ्याच शेतकऱ्यांना शक्य होत नाही. मग त्यासाठी मी काय उपाय केलेत आणि त्या उपायामधून बघा, मी प्रत्येक वर्षी गांडूळ खताचा जो प्रकल्प ज्यांच्याकडे असतो त्यांच्याकडून आणलेलं खत पोत्यामधलं ते शेतामध्ये असणाऱ्या पिकाला पाणी पाजल्यानंतर ओलीवर असं वेगवेगळ्या ठिकाणी थोडं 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 पसरून ठेवत असतो आणि त्यामुळं माझ्या शेतीमध्ये गांडुळांची संख्या प्रचंड झालेली आहे. तर आपण शेतीचा पंचप्राण गांडूळ खत याचं काय फायदे आहेत, मला जे अनुभव आलेत ते मी आपणासमोर सादर करतोय. व्हिडिओ संपूर्ण पहा, कुठे स्किप करू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो बघा, गांडूळ खत हे एक सेंद्रिय खत आहे जे गांडुळाच्या मदतीनं तयार केलं जातं. आता त्याचे अनेक फायदे आहेत जे मला अनुभवायला आले, माझ्या उत्पन्नामध्ये वाढ झालेली आहे. तर जमिनीची सुपीकता या खतामुळं वाढत असते, सेंद्रिय पदार्थांचं प्रमाण वाढतं, ज्यामुळे जमिनीची पाणून पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते, जमीन अधिक भुसभुशीत होते. त्याचप्रमाणे गांडूळ खतामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम यासारखी पोषक तत्वे असतात. भरपूर प्रमाणामध्ये ही पोषक तत्वे गांडूळ खतामध्ये असतात, जी पिकांच्या वाढीसाठी अतिशय उपयोगी असतात. पहा शेतकरी मित्रांनो, गांडूळ खताच्या वापरामुळं रासायनिक खतांची गरज कमी होते. फार महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण कितीतरी महाग असणारी खतं, रासायनिक खतं आपण वापरतो, तर गांडूळ खत जर वापरलं तर जमिनीचं आरोग्य सुधारतं आणि रासायनिक खतांची गरज कमी होते.
त्याचप्रमाणे पर्यावरणाची सुद्धा काळजी घेतली जाते. त्याच्या पुढचा फायदा आहे, गांडूळ खतामुळं पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते. जमिनीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढत असते, पाण्याची बचत होते आणि सिंचनाची गरज सुद्धा कमी होते. परिणामी पाणी कमी योग्य प्रमाणात मिळणार. त्याचप्रमाणे गांडूळ खतामुळे पिकांची रोग प्रतिकार शक्ती वाढते. किती फायदे आहेत बघा. त्यामुळं पिकावर रोग किंवा किडींचा प्रादुर्भाव कमी प्रमाणात होतो. आणि फार महत्वाचं, आपणाला काय हवंय तर उत्पन्नात वाढ हवी. तर गांडूळ खताच्या वापरामुळं पिकाच्या उत्पन्नामध्ये भरीव अशी वाढ होते. हा माझा अनुभव आहे. उच्च प्रतीचं उत्पन्न मिळत असतं. म्हणून प्रत्येक शेतकऱ्यानं जरी स्वतः गांडूळ खत तयार करायला नाही आलं तर विकत आणून शेतीमध्ये गांडूळ सोडा. दोन तीन वर्षामध्ये तुमच्या शेतीमध्ये भरपूर गांडूळ होतील. अजून काय होतंय बघा, कंपोस्ट खतापेक्षाही गांडूळ खत हे सरस आहे. त्यामुळे गांडूळ खत कंपोस्ट खतापेक्षा पौष्टिक असतं, प्रभावी असतं, कारण त्यात गांडुळाच्या शरीरातील एन्झाईम्स आणि सूक्ष्म जीवाणूंचा समावेश असतो. त्याचप्रमाणे गांडूळ खत हे नैसर्गिकरित्या तयार केलेलं असतं, ते रासायनिक खताप्रमाणे हानिकारक नसतं. आणि फार महत्वाचं, शेतकऱ्यांना बघा, पूर्वी अ, शेतीमध्ये जनावरं वगैरे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बांधली जायची किंवा शेळ्या मेंढ्या बसवतात. म्हणजे जमिनीची उत्पादकता वाढवण्यासाठी, जमिनीची सुपक सुपीकता वाढवण्यासाठी, तर कचरा व्यवस्थापन हे सुद्धा गांडुळामुळं अतिशय चांगल्या प्रकारे होतं. कारण आपण टाकलेला जो कचरा पाला जो असेल तो कुजवण्याचं, खाण्याचं आणि जमिनीला किंवा पिकाला पोषक द्रव्य पुरवण्याचं काम ही गांडूळ करत असतात. त्यामुळं गांडूळ हा शेतकऱ्याचा मित्र आहे. तो कशा पद्धतीनं मित्र आहे, उपकारक आहे, फायदेशीर आहे हे आपल्या लक्षात आलं असेल. आपणही गांडूळ खत जरूर वापरावं. एकरी किमान दोनशे तीनशे किलो तरी गांडूळ खत वापरा. निश्चितपणे आपल्या शेतीमध्ये गांडूळ वाढतील आणि गांडूळ वाढली की जमिनीची सुपीकता वाढेल, जमिनीची सुपीकता वाढली की आपलं उत्पन्न वाढेल. आणि यासाठीच आपण गांडूळ खत शेतीचा पंचप्राण असं मानलेलं आहे, शेतकऱ्याचा मित्र मानलेला आहे. आपण सर्वांनी ह्या हा उपक्रम राबवावा, प्रयोग करावा. प्रत्यक्षात शेतीमध्ये असे नवे नवे वेगवेगळे आपण ऐकतो पण प्रत्यक्षात ते करत नाही. तर आपण जरूर करावं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आमचे शाळा एके शाळा या चॅनेलवरील स्पर्धा परीक्षेचे व्हिडिओ, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांचे शिष्यवृत्तीचे व्हिडिओ, कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षेचे व्हिडिओ, खेळ, गाणी, गोष्टी, थोरांचे मौलिक विचार आणि शेतीविषयक असे भरपूर व्हिडिओ आहेत. आपण ते जरूर पाहावेत, आपणाला निश्चितपणे आवडतील. इतरांना पाठवावेत आणि आपल्या काही शंका असतील त्या स्क्रोलिंगमध्ये आमचा नंबर आहे, त्यावर आपण जरूर प्रश्न विचारावेत. आपणास एकमेका सहाय्य करू, अवघे यशस्वी होऊ. याप्रमाणे आपण सर्वजण शेतीचं उत्पादकता वाढवूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्ते.